लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज शहरामध्ये मतदान प्रक्रिया सुरू झाली असून या पार्श्वभूमीवर भाजपच्या अधिकृत उमेदवार दिपाली गीते यांनी प्रभाग क्रमांक 1 मध्ये आपला मतदानाचा हक्क बजावलाय. नाशिक महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती आणि मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय गणेश गीते यांच्या पत्नी दिपाली गीते यांनी आज सकाळी प्रभाग क्रमांक 1 मधील मतदान केंद्रावर मतदान केलंय. दिपाली गीते या प्रभाग क्रमांक 1 मधून भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार असून त्यांची उमेदवारी भाजपसाठी महत्त्वाची मानली जाते. या प्रभागातून यापूर्वी माजी महापौर, माजी स्थायी समिती सभापती आणि मंत्री गिरीश महाजन यांचे स्वीय सहाय्यक यांच्याशी संबंधित उमेदवार निवडणूक लढवत असल्यानं हा प्रभाग भाजपसाठी प्रतिष्ठेचा मानला जातोय. मतदानाच्या दिवशी दिपाली गीते यांनी नागरिकांशी संवाद साधत सर्वांना मतदान करावं असं आवाहन केलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.